Audio Jungle. Audio Jungle.
नक्की काय सुशोभीकरण म्हणजे विकास आहे का? या मतदारसंघामध्ये एक चांगलं हॉस्पिटल आहे का? या मतदारसंघामध्ये माझ्या युवकाला या ठिकाणी एवढी मोठी इंडस्ट्री असताना रोजगार आहे का? या ठिकाणी माझ्या इथं माय माता भगिनींच्या हाताला काम आहे का? या ठिकाणी एज्युकेशनची चांगली सुविधा आहे का? या ठिकाणी कर्जत खालापूर पर्यटन म्हणून एवढं मोठं विकसित होत आहे, त्या ठिकाणी आज पण असे असे वेगवेगळे पर्यटन क्षेत्र निर्माण करून त्या ठिकाणी पर्यटन पर्यटन अजून वाढेल यासाठी काय काम केलं आहे का? या ठिकाणी आज पण लाईट, पाणी, रस्त्याचा प्रश्न पण तसाच उभा आहे. म्हणजे आजही आज पण टँकर पावसाळा झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात पाण्याने टँकर त्या ठिकाणी आणायला लागत आहेत. लाईटचा प्रश्न म्हणजे चार चार दिवस डीपीसाठी थांबायला लागत आहे. म्हणजे नक्की विकास कुणाचा केला आहे? या ठिकाणी एज्युकेशन बरोबर माझा ग्रामीण भाग, आदिवासी ग्रामीण भाग आहे, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्पोर्ट अकॅडमी असेल, आज M P S C U P S C तयारी करणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला पुण्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी जायला लागतं. एखादं स्टडी सेंटर या ठिकाणी झालं तर माझा तिथला युवक आज M P S C U P S C करून अधिकारी त्या ठिकाणी होईल. या सगळ्या गोष्टीवर विजन घेऊन काम करायची गरज आहे. नुसतं सुशोभीकरण करून विकास करून तो तो विकास एकोणतीसशे कोटी का किती कोटी का ते आकडे पण मोजता येत नाही, पण ते कुठे आहे विकास हा तुम्ही सर्वांनी मला सांगा. म्हणजे आज हॉस्पिटलसारखी बेसिक गरज ती पण आपल्या दोन्ही तालुक्यात मतदारसंघात आहे का? इथं रोजगार एवढा मोठा इंडस्ट्रियल बेल्ट आहे, इथं रोजगार माझा युवक रोजगारासाठी मुंबईला का पुण्यासारख्या ठिकाणी जातोय. या सगळ्या गोष्टीवर येणाऱ्या दिवसात काम करायचं आहे. आणि माझा कर्जत खालापूर मायबाप जनता, मतदार राजा हुशार आहे, ते फक्त वीस तारखेला काही न बोलता ते त्यांचं मत रूपी आशीर्वाद त्या ठिकाणी महाविकास आघाडीला देणार आहेत आणि ह्या मतदारसंघावर महाविकास आघाडीचा झेंडा फडकणारे हेच विश्वास महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनात आहे.